नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:26 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय आम्ही सकाळी. तर आज बनवतोय आम्ही मॅगी आणि इथे बनवले आपण कोथिंबीरच्या वड्या आणि इकडे बनते आपली मॅगी. तर आज काल हिरवा वाटाणा आणि गाजर आणले होते, तर त्याच्यापासून बनलो मॅगी बनवू. तर इकडे मॅगी घेतली, तर छान अशी मॅगी होणार आहे आज. आणि Shivam Anvi लवकर उठले आज, तर थंडी गारठ्याचे.
बबल्या काय करते?
बबल्या काय करते?
बबल्याला आणि काय बबल्या म्हणायची बबल्या.
तर Shivam रडत होता सकाळी सकाळी, तर Shivam आता थोडा शांत झालाय, नाही तर खूप त्रास देत होता आत्ता एवढ्यात. आणि आता इथे मॅगी. तर 9:30 वाजले, तर शिवमचा अंथरूण अजून असंच पडले.
माझा फोटो काय?
हा तुझं काढलं. हाय Shivam. तर काल पपई आणली होती. पपिता पिकली का? नाही पिकाला पिकली का?
केला. नाही नाही, अजून मॅगी खायची ना.
मॅगी खायची तू कशी दिसती?
मी कशी दिसते?
तर आम्ही ते काही इथं बसलोय. तर आम्ही 2-3 दिवसापूर्वी पुष्पा पिक्चर पाहायला गेलो होतो. तर अन्वीने लय त्रास दिला, बघून नाही दिला आम्हाला पिक्चर. आणि हा Shivam तरी शांत बसला होता, हाय ना Shivam?
मस्त एन्जॉय करत होता पिक्चर पाहायला.
तर
काय तुम्ही?
तर अन्वी आम्हाला पिक्चरच बघू देत नव्हती. अन्वी नुसती आईस्क्रीम मागायची, आईस्क्रीम खायची, पॉपकॉर्न घेतले, हिला 100चे पॉपकॉर्न घेतले. तर 164मध्ये आम्ही 2 तिकीट बुक केले होते, 200 रुपयाचा डिस्काउंट भेटला होता आम्हाला. तर पुष्पा 2 बघितला, तर अर्धवटच बघितला अन्वीमुळं. आणि Shivam आमचा इकडे, हाय Shivam. Shivam एकदम शांत बसतो पिक्चर बघायला. तर 3 वर्षाच्या नंतर फुल तिकीट घेत आहे, पण आम्ही काढलंच नव्हतं. Shivam आम्ही 2च तिकीट बुक केले होते. काय
बुक केले बुक.
काय बुक केले होते? तिकीट? हां तिकडे, हां अरे बाला, हाय कर, हाय हाय. तर मित्रांनो बरेच दिवस आम्ही व्लॉग बनवला नाही, कारण काही सब्जेक्टच नव्हता आणि वेळ पण भेटत नव्हता. तर म्हटलं आज थोडा व्लॉग बनवूया भरपूर दिवसानंतर. तर आज बनवतोय आम्ही इकडे मॅगी. इकडे मॅगी बनवतोय आम्ही.
किती पाणी वाहून गेले ना.
बघ, आमच्या इकडे डॉल किती कटिंग करते.
भरपूर पाणी वाहून गेले. तर मित्रांनो, सकाळी नळ अचानक खुललेला होता आणि पाणी वाया चाललं होतं, तर मला जाग आली, तर म्हटलं पहिले नळ लावून येऊ.
मम्मी, डॉल
नळ लावला. बाय शिवम.
किती वाजता?
6:30 वाजता, फक्त 6:30 वाजता उठलो होतो मी. मला जाग आली 6:30ला. हाय अन्वी, ही अन्वी दिसते.
कोण दिसते?
तर असाच स्वेटर बाळासाठी मागितलेला आहे, तर येणार आहे 2 दिवसांनी.
हे कोण दिसते?
तर तिची अनबॉक्सिंग तुम्हाला दाखवू आम्ही. तर मस्त आहे यार, छान आहे. तर असा पिंक कलरचा आहे, हा येलो कलरचा आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.